येथील ऑक्सिजन पार्कलगत सातवेकर यांच्या जमिनीवरील घरांचे अतिक्रमण महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने पोलीस बंदोबस्तात उद्ध्वस्त केले. यावेळी नागरिक व महापालिका अधिकारी यांच्यात वादावादीचा प्रकारही घडला. मिरज येथे ऑक्सिजन पार्कलगत सातवेकर यांची साडेसात एकर जमीन आहे. महापालिकेने या जमिनीवर ठराव करून क्रीडांगणाचे आरक्षण टाकलंय. जमिनीवर महापालिकेचे नावही लागलंय. महापालिका प्रशासनाने आरक्षित जमिनीचा कोणताही मोबदला न देता जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू केला असल्याने सातवेकर यांनी न्यायालयात धाव घेऊन महापालिकेच्या कारवाईला स्थगिती मिळवली होती. सातवेकर व महापालिका यांच्यात न्यायालयीन वाद सुरू असताना शुक्रवारी जिल्हा न्यायालयाने सातवेकर यांच्या जमिनीवरील स्थगिती उठवली. महापालिका प्रशासनाने पोलीस बंदोबस्त घेऊन सातवेकर यांच्या जमिनीवरील घरांची अतिक्रमण तोडण्याच्या कारवाईला सकाळी सुरुवात केली. कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक तोडक कारवाईला सुरुवात झाल्याने स्थानिक रहिवासी संतप्त झाले. त्यांनी कारवाईला विरोध करीत घरातील साहित्य काढून घेण्यास एक दोन दिवसाची मुदत देण्याची मागणी केली. परंतु प्रशासनाने त्यांची मागणी धुडकावून लावत दहा ते पंधरा आर सी सी बंगल्यांची अतिक्रमणं पाच सहा जेसीबीच्या साहाय्याने उद्ध्वस्त करून टाकली. त्यामुळे घटनास्थळी सातवेकर, स्थानिक रहिवासी व प्रशासनातील अधिकारी यांच्यात वादावादीचे प्रकार सुरू होते. महापालिका प्रशासनाने क्रीडांगणाचे आरक्षण असताना रहिवासी क्षेत्रात ही बस चार्जिंग स्टेशन सदर आरक्षित जमिनीवर उभारण्याचा घाट घातला असल्याचा आरोप स्थानिक रहिवाशांनी केला. महापालिकेने बेकायदेशीरपणे घरांचे अतिक्रमण उद्ध्वस्त करून पन्नास ते साठ लाख रुपयांचं नुकसान केल्याचा आरोप करीत नुकसान भरपाईसह महापालिका पोलीस प्रशासनाविरुद्ध न्यायालयात दाद मागणार असल्याचं जमिनीचे मालक सातवेकर यांनी यावेळी सांगितलं.